नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मारवाडी कढी. रोजच्या जेवणामध्ये आपण बऱ्याचदा वरण करतो, कधी फोडणीचं वरण करतो, कधी साधं वरण करतो, पण रोज रोज वरण खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. कधीतरी आंबट गोड चवीची कढी खावीशी वाटते. म्हणूनच आज आपण वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या चवीची मारवाडी कढी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. कढी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे चार वाट्या मी ताक घेतलेलं आहे, हे पातळ ताक आहे. धणा पावडर, राई, जिरं, हळद, लाल तिखट, खडा मसाला, ठेचलेलं आलं आहे, मीठ, हिंग, तेल, बेसन, सुक्या लाल मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या आहेत, कढीपत्ता आणि हे कोथिंबीर आहे. प्रथम ना आपण हे अर्धी वाटी बेसन घेतले ते चाळून घेऊया. त्यामुळे बेसनामध्ये जर काही गुठळ्या वगैरे असतील, कचरा असेल तर तो निघून जाईल. बेसन आपलं चाळून झालेलं आहे. चाळल्यामुळे काय होतं, बेसनामध्ये हवा जाते आणि बेसन हलकं होतं. आता त्याच्यामध्ये आधी आपण हळद घालूया. पाव चमचा मी घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतले ते घालूया आणि अर्धा चमचा मी धणा पावडर घेतली. आधी हे सुकच आपण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये मीठ पण आताच घालूया. छोटा अर्धा चमचा घालते मी मीठ. आता मीठ मसाले सगळं मिक्स करून घेऊया बेसनामध्ये. मी मुद्दाम मोठ्या तोंडाचं भांडं घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला फेटायला वगैरे सोपं पडतं. आता आपण हे ताक घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून या बेसनामध्ये घालणार आहोत. हे मी चार वाट्या ताक घेतलेला आहे. अर्धी वाटी बेसनाला चार वाट्या मी ताक घेतलेलं आहे. ताक अतिशय पातळ करून घेतलेलं आहे. थोडं थोडं ताक घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं बेसनामध्ये. ही मारवाडी कढी एकदम झटपट होते आणि एकदम चवदार लागते.
बेसनामध्ये पूर्णपणे आपण चार वाट्या ताक घातलेलं आहे. आता आपण या ताकाला फोडणी देऊया. फोडणीसाठी लागणारी मिरची आधी आपण चिरून घेऊया. बारीक मोठी तुम्हाला जशी हवी तशी चिरायची. कोथिंबीर पण चिरून घेऊया बारीक. कढीला फोडणी देण्यासाठी मध्यम आचेवरती मी ही एक कढई ठेवलेली आहे आणि कढई तापली की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार, दोन चमचे साधारण तेल घालूया. तेल जरा पसरून घेऊया. तेल तापलंय, आता आधी राई घालूया. राई छान तडतडू दे. थोडं जिरं घालूया. जिरं पण छान फुलू दे. राई जिरं छान फुललं की आपली फोडणी छान होते. हिरवी मिरची मी आपण कापून घेतलेल्या आहेत ना, त्या घालूया. हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त तुम्हाला जसं पाहिजे तसं करून घ्या. थोडा कढीपत्ता घालूया. कढी म्हटलं की कढीपत्ता हवाच. आणि आता याच्यामध्ये खडा मसाला घालूया. एक दालचिनी, दोन वेलच्या आहेत, दोन तीन लवंग आहेत आणि तीन चार मी मिरी घेतली आहेत. खडा मसाल्याचा स्वाद कढीला एक खूप छान येतो. मारवाडी कढी आपण करतोय तर त्यांची ती खासियतच आहे, खडा मसाला हवाच त्यांच्या कढीमध्ये. पाव चमचा हिंग घालूया आणि थोडं मी आलं किसून घेतलेलं आहे ते घालूया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ते कुठे तुकडे पण करू शकता. मी जरा किसून घेतलेला आहे. आल्याचा स्वाद तुम्हाला कितपत पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही आलं घाला.
आता आपण जे हे मिश्रण करून घेतलेलं आहे ना ताकाचं, बेसन आणि ताक, ते आता घालूया आपण त्याच्यामध्ये. एकदा ढवळून घेऊया, खाली बेसन बसतं ना म्हणून एकदा ढवळून घेऊया, म्हणजे बेसन परत ताकामध्ये एकजीव होईल. घालूया. त्याच भांड्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी पण आपण ह्याच्यात टाकूया. आता छान आपली कढी आपण छान ढवळून घेऊया, म्हणजे बेसन तळाशी बसणार नाही. आणि गॅस फुल करूया. मोठ्या आचेवरती उकळ येईपर्यंत सतत आपण ही कढी ढवळत राहणार आहोत. नाहीतर काय होतं, कधी कधी कढी आपली फुटते ना, ती फुटू नये म्हणून उकळ येईपर्यंत सतत ढवळत राहायचं. आपल्या कढीला छान आता उकळ आलेली आहे. आता गॅस आपण मध्यम करायचा आहे आणि साधारण वीस ते पंचवीस मिनिटं आपण मध्यम आचेवरती ही कढी छान उकळून घेणार आहोत. त्याने काय होईल, खडा मसाला, मीठ, लाल तिखट, हळद हे सगळं कढीमध्ये छान एकजीव होईल आणि आपली कढी एकदम मस्त रुचकर होईल. कढी आपली थोडीशी घट्ट पण व्हायला लागलेली आहे बघा. बेसन घातलंय ना आपण, कढी खाली लागायला नको म्हणून थोड्या थोड्या वेळाने आपण आता ही कढी ढवळून घेणार आहोत आणि वीस ते पंचवीस मिनिटं आपण ही कढी मध्यम आचेवरती उकळून घेणार आहोत. वीस बावीस मिनिटं झाली आपली कढी उकळते मध्यम आचेवरती. आपली कढी आकाराने कमी पण झाली आहे आणि थोडी घट्ट पण झालेली आहे बघा. कढीचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. आपली कढी झालेली आहे. आता काय करायचं माहिती आहे, मी थोडं तूप हे गरम करून घेतलेलं आहे, तर आपण ह्या कढीला एक छानसा तडका देणार आहोत. राई घालूया. राई जरा तडतडू दे, थोडी राई घालायची कारण आधी आपण आधी घातलेली आहे. सुक्या लाल मिरच्या आणि थोडंसं लाल तिखट, याचा झणझणीत तडका आपण या कढीला देणार आहोत.
आणि आपण गॅस आता घालवूया. आपली कढी तयार झालेली आहे. मारवाडी कढी आपली तयार झालेली आहे. तडका किती सुरेख बसलाय आपल्या कढीला. सुंदर दिसते ना आपली कढी, छान दिसते. सर्व करूया आता आपण ती. वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या चवीची पण आपलीशी वाटणारी मारवाडी कढी तयार आहे. तुम्हाला कढीचे कोणकोणते प्रकार माहीत आहेत मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.